हे आले म्हणलं ते सोडून देतो या संघ गप्पा. म्हणजे किती उतावळा झालाय मला संपवायला देऊ.
तुम्ही अडचणीत आहात तर तुम्ही दीड आणि दोन कोटी रुपये
हॅलो. ती नुसती बनवा बनवी.
हे शुक्रवार का रविवारीच द्यायचेत ना.
हा, नुसती बनवा बनवी. भाषण करावं वैचारिक मतभेद असतील, चार दोन हप्ते ताप्ते हाणले, चार माणसाच्या प्रेस घेतले.
हा, काही करा. अच्छा,
आलोच म्हणला मी नाथराला का परळीला या तुम्ही.
हो.
ते कोण आहे काय आहे? त्याला म्हणतो भाऊ बीजी बंगल्यावरच.
काय?
बर, ते कोण कोण बीडचं आहे ते त्यांना घरी येऊन गाडी आणते घरी आणि घेऊन परळीला जाते. आणि तिथं परळीला रेस्ट हाऊसला महत्वाची बैठक सुरू आहे नेत्याची, त्याची पुन्हा संग तरी. हे आले म्हणलं ते सोडून देतो या संघ गप्पा. म्हणजे किती उतावळा झालाय मला संपवायला देऊ. इकडे वेळ आली, पैसा किती जाऊ द्या, गाडीत देतो मला त्याला, तर मला गाडीत देतो तुला.
नाही दादा, मराठा
कोणाच्या शिटात गाडी खाली मोबाईल आहे कुंकडे.
मराठा सगळं
आता उद्या गाड्या चापायचंच काम आहे का नाही सगळ्याला? खोळी काढायचं काम आहे हो शिटाचं. आता पुढं काय आहे का काय
तुम्ही बघा ना रिपोर्टर काय करतो.
तरी डोळे उघडणार आणखी नाही.
तुम्ही अडचणीत आहात तर तुम्ही दीड आणि दोन कोटी रुपये हे शुक्रवार का रविवारीच द्यायचेत ना.
ती नुसती बनवा बनवी. हा, नुसती बनवा बनवी. खोटं बोलायचं फक्त मीडियात आणि तिकडून डाव षडयंत्र करत राहायचं, पैसे पुरवायचे
खोटं बोलायचं म्हणून गॉगल घाल.
त्यांच्या मोबाईलमध्ये. आणि ते काढा शिड्या, हे खोटं आहे ते शिड्या काढा
ठीक आहे, निघतीलच ना.
बघा त्याच्यात काय काय कुठे, त्याला काय बोलणार. हो दे, दूध का दूध पाणी का पाणी, मागे सरकायचं नाही अजिबात नाही. तर चुकीच्या ठिकाणी खेटला बोल. भाषण करावं वैचारिक मतभेद असतील, चार दोन हप्ते ताप्ते हाणले, चार माणसाच्या प्रेस घेतले.
हा, काही करा,
ठीक आहे ना.
ती पद्धत नाही.
तो माणूस म्हणजे मुळावर उठायला लागला, माया यायला का म्हणे यायचा. आपल्या ग्रामीण भागात किती बेकार शिव म्हणजे तुम्ही हे करणार, बहिणीबद्दल जी हे ठेवणार पाळत. अरे त्या माणसामुळेच तुम्हाला दिवस येतं, तिच्या बापामुळंच सुखाचे दिवस जे दोन घासा अन्न खाताना ते सुखाचे अन्नाचे घास ते तिच्या बापामुळेच आहे. ते आमचा वैचारिक विरोध असेल काय असेल ते बघू, पण तू तर त्यांचा आहे, त्याच्याकडून तपास व्हायला पाहिजे.